बांधवांनो, गावची निवडणूक आहे. या गावच्या निवडणुकीमध्ये जसं वळसे पाटलांनी लक्ष घातलं, त्यांचं गाव निरगुडसर आहे, त्याच पद्धतीनं हे लांडवाडीकर परवा मला म्हणले एका बाईटमध्ये, राजाभाऊ मंचरमध्ये कुणाची जहागिरी नाही. दादा, तुम्ही लांडेवाडी तुमची जहागिरी समजता, पण आम्ही आमचं मंचर आमची जहागिरी समजत नाही. ही आमची मायभूमी आहे. आमच्या आजोबा पंजोबांनी या ठिकाणी मेहनत केलेली आहे, कष्ट केलेले आहे, त्याग केलेला आहे. तुम्ही पहा, इतिहासाची पानं उचकून पहा, चेअरमन साहेब बाणखेले परिवाराचा त्याग या मंचरसाठी सगळ्या मंचरकरांना माहिती आहे. तुम्ही तपनेश्वरापासून सुरुवात केली, वसंतराव बाणखेले या ठिकाणी आहेत, आमचे लक्ष्मण तात्या मास्तर झाले, विष्णू शेठ झाले, कैलासवासी किसनरावजी बाणखेले झाले. या सगळ्या मंडळींनी प्रचंड त्याग केलेला आहे. स्वतःच्या हिश्श्याच्या मालकी हक्काच्या जमिनी या गावासाठी दान केलेल्या आहेत, एक रुपया न घेता दिलेल्या आहेत. मग मंचर ग्रामपंचायतच्या इमारती जागा असेल, मराठी शाळेची जागा असेल, खरेदी विक्री संघाची जागा असेल, एस टी स्टँडची जागा असेल, बाजार समितीची जागा असेल, हायस्कूलची जागा असेल, किती जागा सांगू तुम्हाला दादा. अहो खरंच ही बाणखेले यांची जहागिरी आहे, तुमची नाही आहे. तुम्ही आज आलात ते तुमच्या स्वार्थासाठी आलेला आहात. तुम्हाला फक्त मंचर ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे.